ही बघा, सध्या कोकणात लागली मस्तपैकी अशी करणा. ही बघा हिरवी करणा. तर ह्या कर्णांपासून मी इडली करतले, त्याच्यावर चटणी करते ह्या कर्णाची मस्तपैकी. तर ही करणा मी आता काढून घेते. हे बघा मस्त मिरची लागली. हे मी मिरची काढली चटणीसाठी, कर्णाच्या चटणीत मिरची लागतात. ही बघा इतकी करणा काढलंय मस्त. ही करणा असत हिरवीगार आणि मग ती पिकतात. कोकणची काळी मैना करवंदा. इडली पात्र चुलीवर ठेवतोय, त्याच्यात घालते पाणी. ही बघा, ही असत गोखरणीची फुला. तर ही गोखरणीची फुलं असत ना, ती मी आता मिक्सराक लावतले आणि हिची पेस्ट करून घेतले आणि हिची इडली बनवतले. चला तर बघूया. हे आता इडलीचा पीठ, मी या इडलीसाठी पीठ केलंय. त्याच्यात फक्त गावठी तांदूळ आणि उडदाची डाळ इतक्याच घेतलं. इडली तर सगळ्यांकाच करू घेतात, इडली काय दाखवची इतकी हे नाही. तर ह्या मी इडलीचा पीठ करून घेतलं आणि ह्या पिठाचे मी दोन भाग करतले, पांढरी इडली आणि गोकर्णीच्या फुलांपासून निळी इडली. तर ह्याचे मी आता दोन भाग करून घेतोय. बघा पीठ मस्त येईल. हे बारके चार वाटी गावठी तांदूळ धुवून घेतलं, रात्रभर भिजत घातलं आणि एक वाटी उडदाची डाळ घातलंय. आता असं पीठ मस्त येता. मी आता ह्या दोन्ही पिठात मीठ घालून घेते. चल मागे बस, चल मागे घालतले. हा ही बघा, ही मी गोखरणीच्या फुलांची पेस्ट करून घेतली आणि ती मी गाळून घेतले, म्हणजे ह्याचो रस केलाय. तो रस मी आता ह्याच्या या अर्ध्या पिठात घालते. आयुर्वेदिक अशी ही गोकर्णीच्या फुलांपासून इडली. बघा, ह्या मी तेल लावून घेतलंय. आधी करूया पांढरी इडली.
पाणी आहे बघा मस्त पैकी उकळला. मी आता ही इडली पात्रात इडली पात्र घालते. बघा काय मस्त कलर इलो बघा गोकर्णीच्या फुलाच्या रंगापासून. तर ही आयुर्वेदिक पण असत आणि मुला जी खाणत नाही ना काहीतरी आपण घरात केलेला खाऊ बघणार ना कंटाळतच, मग त्यांच्यासाठी असा कलरफुल काहीतरी करून घातला ना का ते आवडीन खातत आणि दिसता पण बरा. या गोकर्णीच्या फुलांपासून खूप आपणाक काय काय करू घेता. मस्तपैकी कलर झालो इडल्यांचो. असा काहीतरी केला का खाऊक पण बरा वाटता आणि करूक पण बरा वाटता. हे बघा मस्तपैकी निळी निळी इडली झाली. मी आता ही काढून घेते. ही आपण घरात करतो, घरात केला आणि चुलीवर केला किती मस्त लागता आणि बाहेरचा खाल्लेला. सुंदर अशी कलरफुल इडली झाली. लहान मुलांका दिली ना तर मस्तपैकी अगदी आवडीन खातली. बघा किती सुंदर गोकर्णीच्या फुलांपासून मी कसो उपयोग करून तुमका इडली करून दाखवलंय ते बघा. माझो व्हिडिओ तुमका आवडता मा तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा या व्हिडिओक. बघा मस्तपैकी ही निळ्या निळी इडली. मी ह्याच्यात टाकतोय तूप. आता ह्यो मध्यम रवो, ह्यो मी मध्यम रवो आणलाय, तो आता तुपात मी ह्यो भाजून घेतो आणि ह्याचो मी शिरो बनवतलय गोकर्णीच्या फुलांचो सिरप घालून. गोकर्णीच्या फुलांचा काय काय होता मी तुमका दाखवते.
हे असा गोखरणीच्या फुलांचा सिरप, तर मी दूध, एक चिमूटभर ह्याच्यात टाकतोय मीठ. सिरप केलंय त्याच्यात साखर असा, त्यामुळे ह्याच्यात साखर काय टाकूची गरज नाही. शिरो ना असं केलं गोखरणीच्या फुलांच्या सिरपा कलरफुल काय तो चवीक सुंदर लागता. मी ह्याच्यात आता ह्या साजूक तूप घालतोय. असा वरसून तूप घातला का शिरो अगदी चवीक मस्त लागता. आपण शिरो करताना घरात साधो शिरो करतो. ही अशी फुला जर फुलाक लागली तर तुम्ही जरूर करा. आंब्यापासून करतो, अननसापासून, पायनॅपलचो करतो, तर असो प्रकारचो शिरो असतो. मी ह्यो असो तुमका गोकर्णीच्या फुलांच्या सिरप पासून ह्यो शिरो दाखवतोय. ह्याच्यावर जरा झाकणं ठेवूया. नमस्कार मंडळी, मी बनवलं ह्या गोकर्णीच्या फुलापासून ह्यो सरबत बनवलंय, इडली बनवलंय, ह्यो शिरो बनवलंय आणि ह्या कर्णांपासून बनवलं ही चटणी. बघा कशी सुंदर ही चटणी झाली आणि ही बघा इडली कशी सुंदर झाली या गोकर्णीच्या फुलांपासून आणि ह्यो सरबत. असं तुम्ही पण बनवा. गोकर्णीची जर फुलं असली तुमच्याकडे तर तुम्ही पण हे असा बनवा, खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.